नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताजे अपडेट्स मिळवा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. जत तालुक्यातील जाडर बोबलादमधील श्री गजानन हायस्कूलमध्ये शाळेतील एक विद्यार्थी आणि मुख्याध्यापक यांच्यामध्ये तुंबळ हाणामारीची घटना घडली आहे. 26 जानेवारीला ध्वजारोहणाच्या आधी हा सगळा प्रकार झालाय. याबाबत विद्यार्थी आणि शिक्षण संस्था दोघांनी परस्पर विरोधी पोलिसात तक्रार दाखल केली. गजानन संस्था ही शिक्षण सभापती तम्मान गौडा रवी पाटील यांची आहे, त्यामुळे या गोष्टीला राजकीय वळण लागले. दरम्यान या घटनेनंतर गदारोळही पाहायला मिळाला. पाहुयात या संदर्भातील सविस्तर माहिती शिक्षण व आरोग्य सभापती तम्मान गौडा रवी पाटील आणि पोलीस उपनिरीक्षक प्रवीण महादेव सपांगे यांच्याकडून.
पोलीस ठाणे हद्दीत जाडरबोबलाद गावी गजानन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे विद्यार्थी याने शाळेचे मुख्याध्यापक यांना मारहाण केली. पोलीस पाठलाग करत होता. यावरून एक गुन्हा दाखल आहे. तसेच यातील विद्यार्थी दर्यापूर चौगुले या शाळेचे मुख्याध्यापक व इतर सहकारी शिक्षक यांनी मारहाण केले, याच्यावरून दुसरा गुन्हा दाखल आहे. सदरचे दोन परस्पर विरोधी गुन्हे दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास उमदी पोलीस करीत आहे.
26 जानेवारीला झेंडावंदन झाल्यानंतर एक दर्यप्पा मुचंडी नावाचा एक मुलगा 12वी क्लासमध्ये असताना कायमस्वरूपी मुलींना छेडछाड करणे किंवा मुली टॉयलेटला गेले की मागं जाऊन बघणे, लपून बघणे असा प्रकार करत 2-4 वेळा समज दिलेले प्राचार्यांनी, शिक्षकांनी, तरीसुद्धा तो मुलगा काय सुधारलेला नव्हता. मग तिसऱ्यांदा मुलगा 26 जानेवारीला मुख्याध्यापकांच्या हातात सापडले. मग मुख्याध्यापकांनी त्याला विचारलं, एकदम विचारल्यावर मुलगा मुख्याध्यापकांच्या अंगावर धावून मुख्याध्यापकांनी मारहाण केली. त्या घटनेचा अभ्यास करून पूर्ण शिक्षक स्टाफ बसून असंच जर मुलगा केला तर हेच ह्याचे आदर्श इतर मुलांनी घेऊन हीच जर प्रथा केलं तर शाळा चालवणं, गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण देणं अवघड होईल, म्हणून त्या मुलाला 1-2-4 मारले. ही घटना बघून जाडर बोबलादमधील काही स्थानिक आमचे विरोधक आणि आमदार विलासराव जगताप सगळे एकत्र येऊन कट कारस्थान करून शिक्षण संस्थेला बदनाम करणं, माझं राजकीय करिअरला बदनाम करणं, यासाठी उमदी पोलीस स्टेशनमध्ये खुद विलासराव जगताप आमदार 4 तास बसून शिक्षण सभापतीला अटक करा, त्याच्याबरोबर शाळेतील शिक्षकांना अटक करा, मुलाला मारहाण केलंय, मुद्दाम केलंय, राजकारण आणलंय, हे आणलंय, ते आणलंय, माझा बदनाम करायचा प्रयत्न केला. उमदी पोलीस स्टेशनचा मी विशेष आभार मानतो की कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता त्यांनी कुठल्याही प्रकारचं बेकायदेशीर कृत्य काय केलेलं नाही.
जर या शाळेतील प्रकार पाहिला गेला तर नक्कीच चूक कोणाची आहे हे पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शिक्षकाने विद्यार्थ्याला का मारलं आणि विद्यार्थी जर मुलीचा पाठलाग करत होता तर तशी पालकांना समज देण्यात आली होती का? या प्रकरणी कोणत्या मुलीची तक्रार होती का? याशिवाय विद्यार्थी आपणाला जाणून बुजून राजकारणात विरोध करतो आणि प्रचार वेगळा करतो या उद्देशाने मारलं गेलं आहे का, हेही पाहणं गरजेचं आहे. मात्र या प्रकरणानं राजकीय वळण घेतलं असलं तरी या 5 शिक्षकासह एका मुख्याध्यापकाच्या नोकरीचा प्रश्न आणि विद्यार्थ्याच्या करिअरचा प्रश्न या ठिकाणी नक्कीच गजाआड असू शकतो. मी कृष्णा मोरे, संवाद टीव्ही, सांगली.
तर अशा पद्धतीने ही सगळी घटना घडली आहे. याबाबत आता पुढे काय कारवाई होती तेच पाहावे लागेल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.